नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपण बँक BC बँकेच्या ग्राहक सेवा केंद्रासंदर्भात आपण व्हिडिओ बनवत आहोत. पहिला व्हिडिओमध्ये बँकेचे CSP कशी घेतली पाहिजे, शैक्षणिक पात्रता, एकूण खर्च, काय काय डिव्हायसेस लागतात आणि ती कशी घेतली पाहिजे हे आपण पाहिलेलं आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण या पोर्टलमध्ये कॅश विड्रॉल, डिपॉझिट आणखी काही सर्व्हिस आपण पाहिले आहात. ते जर व्हिडिओ आपण पाहिलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन ते नक्की पहा. आणि आपल्याला एक विनंती करतो, अजून पण चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत नेहमी पोहोचत राहील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बँक BCच्या पोर्टलमध्ये RTGS, NEFT आणि आणखी काही सर्व्हिसेस आज आपण पाहूया. प्रथमतः पोर्टल लॉगिन करून घ्यायचं आहे, युजर नेम आणि पासवर्ड टाकून त्यानंतर लॉगिन वरती क्लिक करून घ्या. कन्सेंट वरती क्लिक करून सबमिट करायचं आहे आणि आपला थंब देऊन व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पोर्टलवर लॉगिन होणार आहोत. त्यानंतर सॉरी मित्रांनो, मी बोलताना पहिल्यांदा चुकून बोललो, तर यामध्ये NEFT आणि IMPS आपण दोन सर्व्हिसेस यामध्ये मिळतात, ते आपण पाहूया. IMPS करताना ऑदर सर्व्हिसमध्ये यायचं आहे आणि यामध्ये ऑदर सर्व्हिसमधून IMPS service निवडून घ्यायचं आहे. या ठिकाणी कस्टमरचा आधार नंबर घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे, कस्टमरचा थंब घ्यायचा आहे. त्यानंतर कस्टमरचा खाते नंबर यामध्ये दिसेल, अकाउंट नंबर, त्यावरती क्लिक करून सबमिट करायचं आहे. पर्सन टू अकाउंट वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पहिल्या रकान्यामध्ये बेनिफिशरी, आपण कुणाला पैसे पाठवणार आहोत, आता आपल्याला जो कस्टमर आहे त्याच्या खात्यातून आपण कुणाच्या खात्यात पैसे पाठवणार आहोत त्यांचं नाव यामध्ये टाकायचं. दुसऱ्यामध्ये अकाउंट नंबर टाकायचं, बेनिफिशरी अकाउंट नंबर. तिसऱ्यामध्ये कन्फर्म करून घ्यायचं अकाउंट नंबर परत एकदा टाकून. तिसऱ्यामध्ये IFSC code, ज्या बँकेला आपण पाठवणार आहोत त्या बँकेचा IFSC code टाकायचा आहे. त्यानंतर अमाऊंट मॅक्झिमम 5000 पर्यंत आपल्याला करता येईल. त्यानंतर रिमार्क टाकायचा आहे, आपण कशासाठी पाठवताय, काय आहेत पैसे, हे कोणाचे पेमेंट आहेत, कोणाला गिफ्ट देत आहात, ते यामध्ये टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. कस्टमरच्या खात्यातून 5000 मायनस होतील आणि पुढच्या कस्टमरला बेनिफिशरीला ते पाठवले जातील. मित्रांनो, हा IMPS झाला. आता NEFT पाहूया. NEFT सर्व्हिसवरती क्लिक करायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे.
त्यानंतर सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कस्टमरचा थंब घ्यायचा आहे. कस्टमरचा थंब दिल्यानंतर आपल्यासमोर कस्टमरचा खाते नंबर, अकाउंट नंबर दिसेल. यावरती क्लिक करून सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ज्यांना पैसे पाठवायचे आहेत त्यांचं यामध्ये नाव टाकायचं आहे, account number, confirm account number करायचा आहे. त्यानंतर IFSC code, address टाकायचा आहे, ज्यांना पैसे पाठवायचे त्यांचा ॲड्रेस टाकायचा आहे, अमाऊंट रिमार्क टाकायचा आहे, कारण वगैरे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. IMPS आणि NEFT दोन्ही सारखीच माहिती भरायची आहे. यामध्ये देखील 5000 पर्यंत आपण पैसे पाठवू शकतो. मित्रांनो, आज आपण IMPS आणि NEFT हे दोन्ही सर्व्हिसेस बघितल्या. बाकीच्या सर्व्हिस आपण पुढील व्हिडिओमध्ये देखील आपण सांगणार आहोत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेलवरती क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.